वर्ष आपली केस तारीख पे तारीख तारीख पे तारीख कशी काय चालले मग काल परवाकडे गणपती मध्ये घडलं की आपले पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले गणपतीची आरती केली मग ती आरती केल्यानंतर लगेच काँग्रेस आपलं भाजपवाल्यांनी फोटो ट्विट केले की तुमचे सुद्धा पंतप्रधान मनमोहन सिंग होते तेव्हा इफ्तार पार्टीमध्ये त्यावेळेचे न्यायाधीश आले होते आले होते पण काँग्रेस मी पुन्हा सगळे फोटो ट्विट केले त्या पार्टीमध्ये आडवाणीसुद्धा आले होते मग पार्टी दिली होती कि पार्टी चूप की पार्टी चूक का योग्य की अयोग्य हा दुसरा भाग झाला पण सगळ्यांच्या समोर पंतप्रधान आणि सरन्यायाधीश भेटणं हा एक वेगळा भाग पण एकटे जाऊन सरन्यायाधीशांच्या घरी ते आरती करून आले मग आम्हाला आता असं वाटायला लागलंय की म्हणून आम्हाला तारीख पे तारीख मिळते की काय तरीसुद्धा एक बरं झालं मी मगाशा सभेत बोललो की ज्या पद्धतीने शिवसेनेची केस आतापर्यंत निकालात निघायला पाहिजे होती पण निकालात निघाले नाही तारीख पे तारीख आता एकवीस ऑक्टोबर दिलेली आहे म्हणजे अजून एक महिना आहे माझं मी सरन्यायाधीशांना विनंती करतोय की आमचा विश्वास आहे जरूर आहे पण अशी तारीख देण्यापेक्षा एकदा तुमच्या निवृत्तीनंतरची तारीख देऊन टाका म्हणजे तुम्ही मोकळे होता आणि आम्ही मोकळे होतो तरी बरं एका बाबतीत मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतो की त्यांनी मोदी घरी येणार म्हणून गणपती बाप्पाला पुढची तारीख नाही दिली किंवा मोदी येतात घरी आज वेळ नाही तू पुढच्या तारखेला ये एकवीस डिसेंबरला एक ये एकवीस डिसेंबरला म्हणतील पंचवीस जानेवारीला ये काय चाललंय न्यायादेवतीवरती विश्वास आहेच पण जे लोकमान्य टिळक बोलले होते तेव्हा तर ब्रिटिश कोर्ट होतं आणि त्या कोर्टात बोल ते बोलले होते की तुमच्याहीपेक्षा वरती जे आहे ते माझ्या जनतेचं न्यायालय त्या जनतेच्या न्यायालयात मी आज आलेलो आहे तुम्ही सगळे न्यायाधीश आहात गद्दारी तुमच्या घरामध्ये इकड्या पैठण तालुक्यात झालेली आहे तुम्ही मला न्याय देणार आहेत की नाही मी तुमच्याकडे न्याय मागतोय मी तारीख मागायला आलेलो नाही आहे कारण शेवटी सर्वोच्च न्यायालय याचा निकाल आम्हाला मान्य आहेच त्याच्याबद्दल आदर आहेच पण न्यायाला विलंब लागत असेल तर तो, तो न्याय नाकारण्यासारखा आहे हे तेवढंच सत्य आहे हे तेवढंच सत्य आहे आणि म्हणून मी मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे आलेलो आहे एक सचिनसारखा हर हुन्नरी तरुण शिवसेनेत आलेला आहे मी त्याचं स्वागत करतो त्या स्वागत करण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे